Bhiwandi लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्यावर त्यांच्याच महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी व नेते यांची नाराजी. शहापूर तालुक्यातील सर्वपक्षीय muslim samaj प्रतिनिधी व नेते यांची शहापूर येथे एक बैठक झाली. यात बाळ्यामामा यांना मतदान करण्याचे निश्चित झाले, परंतु बाळ्यामामा यांनी एकदा तरी त्यांची भेट घ्यावी, कारण त्यांनी हा घेतलेला निर्णय कोणाच्या सांगण्यावरून न घेता देश व संविधान तसेच लोकशाही वाचली पाहिजे या हेतूने घेतला आहे. त्यांच्या या निर्णयाचे क्रेडिट इतर कोणीही घेऊ नये. तसेच भिवंडी लोकसभेमध्ये पार पडणाऱ्या लोकसभा मतदान प्रक्रियेत मुस्लिम समाजाला देखील सामील करून त्यांनाही सन्मान मिळावा ही अपेक्षा आजच्या या बैठकीत सर्वपक्षीय मुस्लिम समाजाकडून व्यक्त करण्यात आली. न्यूज हंड्रेड मराठीसाठी उमेश जोशी, शहापूर.